Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 7 आणि अजून साहेब कामावरून आले नव्हते आणि साहेबांनी काहीतरी पार्सल मागितलं होतं ऑनलाईन, तर ते आलं होतं नुकतंच. तर अनुष्काने ते ओपन करून बघितलं आणि थोडा वेळ म्हणजे ती कन्फ्यूज झाली की नेमकं काय आहे ती वस्तू, काय आहे ते तिला कळत नव्हतं. आणि मी मात्र स्वयंपाकाच्या नादात होते, मी किचनमध्ये होती.
हे काय ग? हे काय?
आणि मी बाहेर येऊन बघितलं तर ते साबण ठेवायचं स्टँड होतं आणि आता हे कुठं लावायचं हे लवकर कळत नव्हतं, त्यामुळं मी वापस ते पॅक केलं आणि ठेवून दिलं. नंतर उद्या बघता येईल ते कुठं लावायचं आहे ते. आणि नंतर जेव्हा साहेब आले तेव्हा त्यांना दाखवलं तर ते बोलले की वॉश बेसिनच्या इथं लावूया. तर मी बोलले वॉश बेसिनच्या इथं ऑलरेडी हँडवॉशची बॉटल आहे, तर साबण कशाला लावायचं तिथं. त्यामुळं मग मी ते ठेवून दिलं आणि ते नंतर उद्या विचार करून मी लावेन असं ठरवलं होतं. तर आता हा व्हिडिओ आहे आजचाच. आज पहाटे जेव्हा मी साहेबांना टिफिन करायला उभी होती तेव्हा म्हणजे साहेबांनी सांगितलं की चपात्या वगैरे काही बनवू नको, ज्वारीची भाकरी बनव आणि म्हणजे सुकटची चटणी वगैरे बनव असं सांगितलं. तेव्हा मग मी भाकरी वगैरे बनवण्याचा प्रयत्न केला, पण भाकर व्यवस्थित येत नव्हती, मोडत होती सारखी सारखी भाकर. त्यामुळं मग मी हे जे भाकरीसाठी पाणी ठेवलेलं असतं ना पीठ तिंबण्यासाठी, ते पाणी थोडंसं मी गरम करून घेतलं, म्हणजे असं कोमट कोमट गरम करून घेतलं आणि त्या गरम पाण्यानेच मी हे पीठ मळून घेतलं. आणि तेव्हा मग जरा मला भाकर वगैरे बनवता आली याच्याने. आणि कसं आहे, हे असं गरम पाणी करून जर आपण पीठ जर मळलं ना ज्वारीच्या भाकरीचं, तर भाकर एकदम चिकट अशी होते आणि एकदम छान होते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित थापता येते, भाकर मोडत नाही अजिबात. तर अशा प्रकारची जर कधी अडचण आली तर तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. गरम पाण्याने ही भाकरीचं पीठ जे आहे ते तिंबून घ्यायचं, भाकर आपोआप छान अशी होते. नाहीतर आपण जर थंड पाण्यानं जर केलं तर मग ते भाकर सारखी मोडत राहते. आणि ते मी गरम पाण्याने पीठ मळल्याच्या नंतर भाकर एकदम व्यवस्थित आली. आणि आमच्या घरी म्हणजे थोडीशी मोठी साईजला मोठी भाकर असते आणि एकदम पातळ अशी भाकर असते. त्यामुळं मग मला हे अशा जाड पिठाने वगैरे भाकरी बनवायचं मला तर प्रॉब्लेम येतो. त्यामुळं जर असं चिकट पद्धतीचं जर पीठ असेल तर मग भाकर असं पातळ व्यवस्थित करता येते, नाहीतर मग भाकर एकदम फसकते आणि फाटते, तुटते. तर तेव्हा म्हणजे एकदम खूप चिडचिडपणा असल्यासारखा वाटतो. पण ही जी आयडिया आहे ही माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं की असं जर भाकर मोडत असेल किंवा चिरत असेल तर गरम पाण्याने ते पीठ मळून घ्यायचं, भाकर अजिबात मोडणार नाही.
आणि ते साहेबांचा टिफिन वगैरे बनवून दिल्याच्यानंतर साहेब गेले त्यांच्या ड्युटीला आणि त्यानंतर मी मात्र वापस झोपले नाही. बाकी जी जी कामं असतात ती सगळी करत राहिले, कारण की जर झोपलं तर मग मग संपलंच, मग 9 वाजेपर्यंत मग जागच येत नाही असं होतं. आणि जर धासत असेल मनामध्ये तर मग एक तासामध्ये कसं तरी उठता येतं, पण खूप म्हणजे जड जातं उठायला, त्यामुळं मी झोपलेच नाही. आणि इथे आता अनुष्काने नाश्त्यासाठी म्हणजे तिला कॉलेजला जो टिफिन न्यायचा असतो त्या नाश्त्यासाठी शाबू भिजू घातला होता. तर तिला कधी कधी असं शाबू खायची इच्छा होते, त्यामुळे ती अचानक रात्रीचं भिजू घालते. आणि मी म्हणजे पहाटे उठून बघितलं तर टोपामध्ये शाबू भिजू घातलेला होता. तर मग आता इथे मी शाबू बनवायला घेतला आहे. तर त्यासाठी थोडेसे बटाटेचे काप घेतले होते मी. तर बटाटे जे आहेत ते उकडून घेतले होते आणि त्यानंतर त्याला चिरले होते. तर इथे आता शाबू वगैरे व्यवस्थित असा भिजलेला आहे, एकदम व्यवस्थित, एकदम मोकळा मोकळा असा शाबू भिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते टाकून घेणार आहे आणि कूट मीठ असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित होतं. तर इथे आता कढई तापलेली आहे, तर त्यामध्ये फक्त एकच चमचा मी तेल टाकते, जास्त तेल नाही टाकणार. आणि त्यानंतर आता जे उकडलेले बटाटे होते त्याला बारीक म्हणजे असं कापलं होतं मी उकडून, आणि आता तेच बटाटे मी टाकणार आहे. जास्तीत जास्त तर मी कच्चेच बटाटे टाकते तेलामध्ये आणि ते तशा टाईपचे बटाटे जरा अजून चांगले लागतात. आणि हे पहिल्यांदाच मी असं उकडून बटाटे शाबूसाठी उकडून बटाटे घेतले होते. तर आता पहिल्यांदा ट्राय करते, बघू जर चांगले लागले तर यापुढे पण मग असं उकडूनच बटाटे शाबूमध्ये टाकेन, नाहीतर आम्हाला ते कच्चे काप करून टाकले आणि तेलामध्ये फ्राय केले तर ते छान वाटतात. आणि आता इथे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे मी, साधारणतः 2 ते 3 चमचे मी ते शेंगदाण्याचं बारीक कूट टाकलं आहे शाबूमध्ये. आणि आता हे जे उकडलेले बटाट्याचे काप आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घेते. आणि पहिल्यांदाच हे उकडून बटाट्याचं हे मी ट्राय केलं होतं, तर ते कढईमध्ये थोडंसं चिटकत होतं. तर कच्चे बटाटे टाकले तर ते चिटकत वगैरे नाहीत आणि व्यवस्थित होतात, पण हे उकडलेले बटाटे जे आहेत ते थोडंसं कढईला चिटकत होते. आणि ह्या बटाट्यामध्ये थोडंसं मी चवीपुरतं मीठ टाकले, कारण बटाटे नंतर सपक सपक लागतील, त्यामुळं थोडंसं त्या बटाट्यांना पण टेस्ट यावी त्यासाठी थोडंसं मीठ टाकलं आहे, जास्ती नाही. आणि थोडंसं मीठ शाबूमध्ये पण टाकलं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित बटाटे सगळे फ्राय झाल्याच्यानंतर आता हे जे थोड्याशा मिरच्या चिरल्या होत्या तर इथे बघा, हे बटाटे जे आहेत ते एकदम चिटकत होते कढईला. तर यापुढे आता मी हे उकडून वगैरे बनवणार नाही बटाटे, डायरेक्टली आपले कच्चे बटाटे टाकूनच हे फ्राय करणार शाबूसाठी. तर इथे बटाटे व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी मिरच्या टाकल्या आणि मिरच्या पण थोड्याशा फ्राय होऊ दिल्या आणि त्यानंतर त्याच्यामध्येच आता हे शाबू वगैरे टाकून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता हे जे शाबू, शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं चवीपुरतं मीठ जे मी मिक्स केलं होतं ते हे ह्या बटाट्यामध्ये मी टाकून घेतलं आणि शाबू आपला तयार झाला. 5 मिनटं वाफेवरती ठेवलं, शाबू तयार झाला. त्यानंतर मी जे काही भांडे वगैरे निघाले होते म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी हे ते, तर ते सगळे भांडे वगैरे घासून घेतले आणि सगळे भांडे थोड्या वेळ जरा पाणी निपतू दिलं. आणि ते भांडे घासायची जाळी मात्र मला अजूनही मी घेतली नाही, ती घ्यायची गरज आहे, कारण अशा प्रकारे पसारा होतो हे किचनवरती, भरपूर असा पसारा होतो. तर हे भांडे जे आहेत ते घासून झाल्याच्यानंतर मी थोड्या वेळ चहा वगैरे घेतला आणि एक 10-15 मिनटं हे पाणी निपतेपर्यंत हे भांडे असंच ठेवले आणि त्यानंतर लगेच हे भांडे असं मांडणीला मांडून घेते आणि लवकरात लवकर म्हणजे किचन एकदम क्लीन व्हावं, मोकळं व्हावं यासाठी मी पटापट हे जे भांडे आहेत हे ठेवून देते. आणि जास्ती वेळ म्हणजे जाळी असेल ना तर जाळीमध्ये थोड्या वेळ आपण भांडे ठेवू शकतो, पण असं किचनवरती ठेवायचं म्हणलं तर मग ते भरपूर पसारा होतो आणि दुसरी कामं आपली सगळी म्हणजे अडथळा येतो. त्यामुळं हे भांडे अशा प्रकारे जास्ती वेळ ठेवता येत नाहीत पाणी निपतेपर्यंत. तर हे बघा, हे रात्रीचं पार्सल जे आहे ते मिक्सरच्या बाजूला ठेवलेलं आहे. तर मी अजून विचार केला नव्हता की ते कुठं लावायचं ते, तर बघू आता थोड्या वेळाच्या नंतर मी लावेन कुठंतरी. तर इथे सगळे भांडे माझे सगळे मांडून झालेले होते आणि त्यानंतर आता इथे किचनवरती पण पूर्ण पाणी पाणी झालं होतं. तर हे डस्टरने डायरेक्टली पुसलं तर ते लवकर निघणार नाही, त्यामुळं इथे अगोदर वायपरनी पूर्ण जे पाणी आहे ते काढून घेते आणि सगळं किचन जे आहे ते घासून घेतलं होतं मी अगोदर, म्हणजे भांडे वगैरे मांडायच्या अगोदर सगळं किचन कात्याने वगैरे घासून घेते, साबणाने वगैरे, आणि त्यानंतरच त्याच्यावरती भांडे वगैरे ठेवते.
तर सगळ्या किचनवरती पाणी पाणीच होतं, तर त्यामुळे मी ते वायपरने पूर्ण क्लीन करून घेतलं सगळं आणि त्यानंतर मग डस्टर लास्टला डस्टरने हे केलं. आणि इथे हा जो काथ्या आहे हा वॉश बेसिन म्हणजे घासण्याचा काथ्या आहे तो वेगळा ठेवते मी वायपरच्या पाठीमागे, आणि भांडे घासायचे काथ्या मात्र ब्रॅकेटमध्ये व्यवस्थित ठेवते. तर इथे आता पूर्ण किचन माझं क्लीन झालेलं आहे आणि नाश्त्याला पण झालेलं आहे पूर्ण. तर आता इथे किचनमधलं काम तर माझं संपलं. आता बाकीची पुढची कामं जी आहेत ती बाहेरची आहेत.
तर आता मुलं दोन्ही पण म्हणजे वैभव गेला पार्कमध्ये आणि अनुष्का गेली कॉलेजला. तर इथे बेडरूममध्ये बघा भरपूर असा पसारा केलेला असतो अनुष्काने आणि अनुष्काच्या पप्पानी, कारण ते जेव्हा ड्युटीला जातात किंवा अनुष्का जेव्हा कॉलेजला जाते तेव्हा ते आंघोळी वगैरे केलं तर ते टॉवेल, कपडे वगैरे असं इकडं तिकडं फेकलेले असतात. तर इथे भरपूर अशा पसारा पडलेला असतो. तर हे बेडरूम सगळं मी आवरून घेते अगोदर आणि त्यानंतर मग झाडू लादी वगैरे हे करता येईल. आणि आता आज हे बेडशीट जे आहे ते चेंज करायचं होतं, कारण की 2 ते 3 दिवस झाले हे बेडशीटला. आणि बेडशीट जे आहे ते मी गाठ मारून गादीखाली म्हणजे हे करते, तर त्यामुळे हे बेडशीट जे आहे ते असं म्हणजे निघत नाही पूर्णपणे, त्याला असं ओढून खिचून काढावं लागतं तेव्हा ते निघतं. नाही तर असं गाठ वगैरे मारून आपण गादीखाली जर गाठ टाकली ना चारी बाजूने गाठ मारून, तर ते बेडशीट निघत नाही, गादीच्या बाहेर येत नाही. आणि एकदा ट्राय करून बघा तुम्ही पण. तर इथे मी आता हे नवीन बेडशीट जे टाकणार आहे तर याचे जे कॉर्नर आहेत त्या कॉर्नरला एक एक गाठी मारायच्या आणि ती प्रत्येक गाठ जी आहे ती गादीच्या कॉर्नरखाली घालायची, त्यामुळे ते बेडशीट जे आहे ते वरती असं उपसून निघत नाही. तर हे बघा आता इथे एक गाठ होती, तर ती मी गाठ बरोबर त्या गादीच्या कॉर्नरला म्हणजे कॉर्नरच्या खाली घातली. आणि त्यानंतर आता ह्या साईडला एक, आणि होता होईल तेवढं जे बेडशीट आहे ते फिट्ट एकदम हे करून ठेवते मी गादीच्या खाली, कारण की ते गोळा गोळा वगैरे होतं लवकरच, त्यामुळं एकदम फिट्ट ताणून वगैरे असं ओढून गाठ मारून ते गादीच्या खाली मी कॉर्नर जे आहे ते घालते, त्यामुळं व्यवस्थित असं राहतं बेडशीट. आणि फ्रेंड्स, एका हाऊसवाईफची जी कामं असतात ती रोजची तिथूनच सुरू होतात आणि तिथेच संपतात, वापस तिथूनच सुरू होतात आणि तिथेच संपतात. त्यामुळं म्हणजे आता एक हाऊसवाईफ असली तर ते घरातलं प्रत्येक कामं रोज डेली बेसिकमध्ये करणं हे आपलं एक म्हणजे सवयच असते. हे रोजचं म्हणजे जे काम आहे हे आपल्याला रोजच्या रोज करावंच लागतं. तर आता इथे व्यवस्थित असं बेडशीट माझं सेट झालेलं आहे. त्यानंतर इथे म्हणजे उशा भरपूर प्रमाणात आहेत माझ्या घरात, म्हणजे जवळजवळ 5-6 उशा आहेत. तर हे उशा ठेवायला पण जागा नाही आणि हे जे उशा आहेत त्या विरुद्ध दिशेला मी ठेवते, कारण की ज्या साईडला डोकं ठेवायचं असतं त्या साईडला उशा जर ठेवल्या तर मग इथे हे ड्रॉवर दिलेले आहेत, हे ड्रॉवर ओपन करता येत नाहीत, त्यामुळं मी विरुद्ध दिशेलाच उशा ठेवते.
आणि आता इथे सगळे जे टॉवेल आहेत ते सगळे गोळा केले मी, म्हणजे सगळे म्हणजे आता दोघांनीच आंघोळी केल्या होत्या आणि वैभव तर अजून पार्कमध्येच होता, त्यामुळे इथे अनुष्काचं एक टॉवेल होतं आणि तिच्या पप्पांचं एक टॉवेल होतं, तर ते मी सुकायला टाकते. ओले टॉवेल असेच गादीवरती टाकून जातात दोघंजणं पण, तर ते इथे मी बाल्कनीमध्ये रशीवरती सुकायला घालते. आणि आता त्याचबरोबर मला भूक लागली होती, थोडंसं पोटात कुळकुळ करत होतं, कारण की सकाळपासून फक्त चहाच पिलेला आणि काही चहा बिस्किट वगैरे पण खाल्लं तर काही वाटत नाही, पण फक्त सकाळी चहाच पिला होता. त्यामुळं जर जास्ती वेळ जर काही नाही खाल्लं ना तर मग ते कोरड्या उलट्या झाल्यासारखं होतं आहे मला. त्यामुळं मी आता अजून वैभव आला नव्हता, पण थोडासा नाश्ता करून घेतला. त्यानंतर जेव्हा वैभव येईल तेव्हा तो करून घेईल नाश्ता. आणि हे बघा, हे जे साहेबांनी स्टँड मागवले होते साबणाचे, ते स्टँड मी इथे लावले आहे. म्हणजे वॉशरूममध्ये जे खिडकी आहे त्या खिडकीच्या इथेच मी स्टँड लावले आहे. आणि स्टँडच्या पाठीमागं थोडंसं मी इथे कपडा लावलेला आहे, कारण बारीक अशी सांद होती तिथे, त्यामुळं मी तिथे कायमचा तिथे कपडा लावून ठेवलेला आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.